त्यावेळेस गुलाल उधळला, ढोल ताशे वाजवले, फुलांचा वर्षाव करून घेतला. मग आता उपोषणाला गरज काय? आंदोलन मागे घेत असताना त्यावेळेस त्यांना समजलं नाही का? त्यांची कोणी दिशाभूल केली का? की त्यांना कोणी फसवलं का सरकारने? पण जरांगेंनी आपल्या समाजासाठी इतर समाजाचं वाटोळं करण्यासाठी जर उपोषण असेल तर ते सरकारने त्यांना आवरावं. आता खूप झालं, बस झालं. एखाद्याला खुश करताना दुसऱ्याला दुखवणं करू नका.
मुंबईत तर लय गुलाल उधळला, फुलं उधळली, मग आता पुन्हा एकदा उपोषणाचं नाटक कशासाठी, अशा पद्धतीचा सवाल vijay wadettiwar यांनी उपस्थित केला. आणि ते माध्यमाशी बोलताना सुद्धा तशा पद्धतीनं बोलतात की एका माणसाला खुश करण्यासाठी तुम्ही बाकीच्याचा बळी का घेताय? बरेच दिवस झाले, आता सरकारनं manoj jarange patil यांना आवरावं अशा पद्धतीनं त्यांनी वक्तव्य माध्यमांच्या समोर येऊन केलंय. खरं तर मराठा समाजाला आरक्षण मिळालं तसा गुलालही उधळला गेला. मराठे जे मुंबईच्या दिशेनं चालले होते ते वाशीमधूनच परतले, कारण की मराठा समाजाला आरक्षण मिळालं, त्यांच्या मागण्या सगळ्या मान्य केल्या, अशा पद्धतीनं सरकारनं हुलकावणी मराठ्यांना दिली. पण हे सगळं जरी असलं तरी सरकारच्या शब्दासाठी किंवा सरकारचा आदर म्हणून manoj jarange patil आणि मराठे वाशीमधून परतले होते. पण या दिलेल्या शब्दावरती मात्र सरकार ठाम राहिलं नाही. सगळ्या सोयऱ्यांच्या अध्यादेशाबाबत सरकारनं खऱ्या अर्थानं अजूनही काही प्रतिक्रिया दिली नाही आणि याच सगळ्या गोष्टीसाठी manoj jarange patil पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. जोपर्यंत मराठा समाजाला पूर्ण आरक्षण मिळत नाही तोपर्यंत manoj jarange patil पाठीमागं सरकणार नाहीत अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि म्हणूनच पुन्हा एकदा नव्यानं उपोषणाला जरांगे पाटील बसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पण या सगळ्या गोष्टीला खऱ्या अर्थानं मराठा समाजाला विरोध करण्यासाठी कितीतरी नेते समोर येतात आणि स्वतःची वक्तव्य करताना पाहायला मिळतात. स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी, हा स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी खऱ्या अर्थानं ही वक्तव्य केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु वेळोवेळी अशा नेत्यांना मराठा समाजानं फाट्यावर मारलं आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. सध्याची मोठी अपडेट आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. vijay wadettiwar यांनी माध्यमाशी बोलताना प्रतिक्रिया दिल्या. जरांगे यांना सरकारने आवरावे, बस झालं आता, एका माणसासाठी बाकीच्यांना वेठीस धरू नये, अशा पद्धतीची प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली. मराठा आरक्षणाला सुरुवातीपासूनच विरोध होताना पाहायला मिळतोय. त्यात पुन्हा एकदा नव्याने manoj jarange patil यांच्या उपोषणावर vijay wadettiwar बोलत होते.